सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता एका उंदराने मोठी कमाल करून आता नागराजने तन्वीचे कपाटावर फेकलेले गाठोडे एका उंदराने खाली पाडून आणि नीतीने मोक्याच्या वेळी त्याच वेळेस रविराजला तन्वीच्या रूममध्ये आणून आता ते गाठोड्याचे भयानक सत्य रविराज समोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. जेव्हा रविराज ते गाठोडे सोडतो तेव्हा त्या गाठोड्यातील सायलीच्या त्या सर्व वस्तू बघून हे गाठोडे इथे आले कसे आणि आश्रमातील हे गाठोडे नक्कीच तन्वीने इथे घेऊन आल्याचे सत्य रविराज समोर येऊन माथेरानमधून आलेला तन्वीचा रविराज कसा पर्दाफाश करून कुत्र्यासारखी धुलाई करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. सायलीचे ते भयानक सत्य समोर आणून खोटारड्या तन्वीचे दोनच दिवसात आता रविराज कसा विपुलसोबत लग्न लावतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता इकडे तन्वी ही माथेरानला गेलेली असते, पण आता तन्वीने ती स्टडी टूरसाठी राजस्थानला जात असल्याचे तिने आता रविराजांना सांगितलेले असते. तेव्हा आता रविराजांना तन्वीची खूप आठवण येऊन रविराज हे तन्वीच्या रूममध्ये आलेले असतात आणि तन्वीचा फोटो बघून आता रविराज हे भावूक झालेले असतात. त्याच वेळेस आता रविराज हे तन्वीची रूम हे आवरायला घेतात आणि त्यासाठी आता रविराजने तन्वीचे कपाट उघडलेले असते, पण त्या कपाटात आता तन्वीची ती एक फाईल आणि आश्रमातील ती फाईल आणि गाठोडे आता रविराजांच्या समोर आलेले असते. तेव्हा ते गाठोडे बघून आता रविराज विचार करतात की हे गाठोडे इथे कसे आले आणि कोणाचे आहे. पण त्याच वेळेस नागराजने तिथे येऊन रविराजला आता कुणीतरी आल्याचे सांगून बाहेर पाठवलेले असते आणि रविराज बाहेर जातात आता नागराजने ते गाठोडे कपाटावरती फेकून दिलेले असते आणि सुटकेचा श्वास सोडून सुटलो आणि वाचलो बाबा एकदाचा असे आता नागराजने म्हटलेले असते. इकडे आता तन्वी ही माथेरानला जाऊन अर्जुन आणि सायलीचा पुरावा मिळवण्याच्या पाठीमागे लागून अखेर ज्यावेळी सायली ही दारू पिऊन आता तिथे डान्स करते आणि तो ज्यूसचा ग्लास घेऊन डान्स केल्याचा तो सर्व video आता तन्वीने तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो. आणि अर्जुन आणि सायली येण्या अगोदर एक दिवस आता तन्वी ही डायरेक्ट माथेरानमध्ये निघून आता इकडे सुभेदारांच्या घरी पोहोचलेली असते आणि पूर्णाईला रूममध्ये नेऊन आता तन्वीने तो सायलीचा सर्व video आता पूर्णाईला दाखवलेला असतो. video बघताच तन्वी पूर्णाईला म्हणते की बघ पूर्णाई, अर्जुनची बायकोने तुझ्या सुभेदारांची कशी इज्जत घालवली आणि हॉटेलमध्ये कसा डान्स केला तोही सर्वांच्या समोर. तेव्हा आता पूर्णाईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुन आणि सायली इकडे घरी येताच आता अर्जुन हा पूर्णाईला मिठी मारतो, पण त्याच वेळेस दरवाजातून सायली ही आतमध्ये येऊ लागताच पूर्णाई सायलीला थांबवते.
आणि लगेचच पूर्णाईने सांगितलेले असते की सुभेदारांची मान आणि अब्रू घालवणाऱ्या माणसाला या घरात स्थान नाही. तेव्हा सर्वजण अवाक झालेले असतात. तर प्रताप म्हणतो की पूर्णाई, तुला नेमकं काय म्हणायचं ते स्पष्ट सांग ना. तेव्हा पूर्णाई म्हणते की मी आता सांगत नाही तर प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतेच, असे म्हणत आता पूर्णाई लगेच तो सायलीचा दारू पिलेला video हा आता सर्वांना दाखवते आणि सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता अर्जुन विचार करतो की माथेरानमध्ये सायली ड्रिंक्स केली पण तो video कुणी काढला आणि इकडे पूर्णाईला कुणी दाखवला, तर आता नक्कीच आपल्या पाळधीवरती माथेरानमध्ये इकडून कुणीतरी आले होते हे अर्जुनच्या लक्षात येऊन अर्जुन आता लगेचच तिथे असलेल्या तन्वीकडे बघतो. म्हणजे तन्वी ही माथेरानमध्ये येऊन तन्वीनेच तो video पूर्णाईसमोर आणला हे आता अर्जुनच्या लक्षात येऊन अर्जुनची खात्रीही झालेली असते. रागाने अर्जुन आता तन्वीकडे बघताच तन्वीचा चेहरा हा चोरट्यासारखा झालेला असतो. अर्जुन पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, तुला हा video कोणी दाखवला? तेव्हा पूर्णाई म्हणते की अर्जुन, हा video कोणीही दाखवू पण हा video मागचे सत्य काय आहे याच्याशी बोल ना तू. तेव्हा आता अर्जुन आता रागाने तन्वीकडे बघतो. अर्जुन म्हणतो की मला माहिती आहे की पूर्णाई तुला हा video या तन्वीने दाखवला आणि तन्वी ही माथेरानमध्ये आली होती हेही मला आता समजलंय. पण पूर्णाई, तू एक गोष्ट लक्षात घे, त्यावेळेस आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो त्यावेळेस कुणीतरी तन्वीला ज्यूसमधून ड्रिंक्स पाजले आणि त्यामुळे सायली आउट ऑफ कंट्रोल झाली, नाही तर सायली असे कधी वागेल का पूर्णाई? तर आता लगेचच अर्जुन रागाने तन्वीला सुभेदाराच्या घरातून जायला सांगतो. इकडे आता रविराज हा तन्वी येत नाही हे बघून रविराजला आता तन्वीची खूप आठवण येत असते. रविराज विचार करतो की राजस्थानला गेल्यापासून तन्वीने एक video कॉलही केला नाही आणि आपल्याला चेहराही दाखवला नाही, असे म्हणत आता पुन्हा आठवण येऊन रविराज हा तन्वीच्या रूममध्ये जातो. पण त्याच वेळेस एक उंदराने मोठी कमाल केलेली असते आणि कपाटावर नागराजने फेकलेले ते गाठोडे एका उंदराने खाली पाडलेले असते. रविराज आता आतमध्ये येताच पुन्हा रविराजच्या डोळ्यासमोर ते गाठोडे येते. पटकन रविराज आता ते गाठोडे उचलतो आणि सोडतो. तर त्या गाठोड्यामध्ये सायलीच्या आश्रमातील त्या सर्व जुन्या वस्तू आणि सायलीचा लहानपणीचा फोटो आणि ती बाहुली आता रविराज समोर आलेली असते. आणि जेव्हा रविराज ती बाहुली बघतो त्यावेळेस ज्यावेळेस त्यांचा अपघात झाला होता त्यावेळेस ती बाहुली वाढदिवसाच्या दिवशी आता पूर्णाईने दिली होती आणि ती बाहुली माझ्या सायलीच्या हातात होती हे सत्य आता रविराज समोर आलेले असते.
आणि त्यातील त्या सायलीच्या वस्तूही आता रविराजांच्या समोर येताच रविराज विचार करतो, या तर आश्रमातील सायलीच्या वस्तू आहेत, मग इथे कशा आल्या? नक्कीच तन्वीने आश्रमातून या सायलीच्या वस्तू इथे आणल्या आणि हे सायलीचे गाठोडे पोलीस स्टेशनमध्ये असायला हवे होते. तेव्हा आता रविराजांसमोर खरे सत्य आलेले असते आणि रविराजला आता तन्वीचा खोटारडेपणाचा राग येऊन तन्वीचा त्या गाठोड्यामुळे पर्दाफाश झालेला असतो आणि रागाने आता रविराज आता तन्वी येण्याचीच वाट बघत असतो. इकडे आता अर्जुनने तन्वीला सुभेदारांच्या घरातून हाकलून दिलेले असते आणि तन्वी ही आता किल्लेदाराच्या घरी येताच तन्वी विचार करते की आता आपण आलो तर सर्वजण आपल्यावरती खूप खुश होतील, पण आता होणार मात्र उलटेच असते. आणि तन्वी येताच रागाने पिसाळलेला रविराज हा तन्वीसमोर येतो आणि तन्वी समोर येताच रविराजने त्याच्या हातात ते गाठोडे आणलेले असते आणि त्या वस्तू आणि ते गाठोडे आता रविराज प्रियासमोर धरत म्हणतो की हे सर्व काय आहे तन्वी, आणि आश्रमातून तू हे गाठोडे सायलीचे का घेऊन आलीस? हे गाठोडे पोलीस स्टेशनमध्ये असायला हवे होते. तेव्हा आता तन्वीच्या भयानक सत्याचा रविराज समोर पर्दाफाश झालेला असतो आणि सायलीचे ते गाठोडे बघताच आता सायलीचे सत्य आता रविराज समोर आलेले असते आणि त्या क्षणी आता रविराज हा खोटारडेपणाचा कळस केलेल्या तन्वीच्या कानाखाली मारतो आणि आता त्या क्षणी आता तन्वीची धुलाई करून रविराज हा लगेचच तन्वीचे विपुलसोबत लग्न ठरवताना आपण बघणार आहोत. तेव्हा 2च दिवसात लग्न ठरवून आता रविराज कसे तन्वीला बाय बाय करून बाहेरचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.